काय मस्त ना ते त्या दबाच्या पिढाऊन मरा काय झालंय काय रेट पोट कुठे कुठे काय चाललंय तो चालेल कोण नाही बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण आहेत का

म्हणजे किशार असेल गा ते पण देऊन राहायला काय दिवसा डाळवा मस्ती झालं सगळे स्थानिक आहे का हो ते सगळे स्थानिक आहेत काय हो हे अडकवली काय दाखव मला काय लिहून काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी जुगार आकडे लिहित आहेत ना कोणाच्या हितानी लिहित कोणाच्या आशीर्वादाने लिहित आहे काय चाललंय हे काय शेवट हे काय शेवट काय हे तो आलो नसतो तो तू शेवट केला असता असे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे झालं चालू माझी पिढी वाच चालतोय माझी इकडे कुठे राहिलं ते काय हो हो चार वाढले चार सवा चार सगळं कळणार ना राहुल हे के करून ना मी बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगाले तिचा आकडा आहे तुला आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळटे आहेत ना त्यांना पण मी डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये त्यांचं नाव खराब करायचे गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर् बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा थोडं मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला तेव्हा पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका ठेवू नका ना मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला जाणार लक्षात दे तू गेवा आता उदाहरण देईन ना आता दौबागणा कळेल हात कापते परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर <सवारी> हेच करतो जसं माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोललो देवाने देवाने उठला उठला कोण लक्ष नाही दिलं म्हणून तू काय करणार मी पान करायला लावणार म्हणून हे आहे खर छान टेबलावर माय समोर कुठं बोलत तुला कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे उगत हे करतोय आम्हाला तुझं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकत त्यांना वाटत तिथे ते पण विकत जाईल पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे का घट्टे केवढे ठेवलेत ते आराम काय म्हणतात हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पडेल अगे ऐका हे सगळं न माहिती करत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश जी शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा आधुनिक तंत्रज्ञान दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी दर्जेदार बियाणं पीक संरक्षण उपाय जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी नवा शेतीचा विचार भविष्याकडे वाटचाल ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास समर्थ क्रॉप केअर तुमच्या शेतीसाठी तुमच्या भविष्यासाठी